नियम सुपर ओव्हर, पहिल्या सुपर ओव्हर मध्ये सुद्धा सामना बरोबरी सुटला आणि मग दुसरा नियम अर्थात परत सुपर ओव्हर, त्याच्यामध्ये मात्र आपल्या भारताने बाजी मारली. कबड्डीमध्ये फाईव्ह रेड, ज्या पद्धतीने तिथे सहा चेंडू दिले जातात त्या पद्धतीने इथं पाच रेड दिल्या जातात. अंश काही सापडत नाही आहे. वारंवार सातत्याने अंश रेड करतोय आणि सातत्याने एक दोन गुणांची कमाई करतोय.
दोन गुणांची कमाई केली अंशने. पुन्हा एकदा त्रुटीत काळाचा अवलंब. जय गणेश धोकडे विरुद्ध गावदेवी मुशेत दोन संघादरम्यान सुरू असलेली लढत आपण पाहतोय.
गेला. शाबास.
गौरव मेहर अतिशय सुंदर अशी चढाई.
किती दिलं? तीन ना? बोनस नाही दिला ना?
नऊ नंबर जर्सी परिधान केलेला धोकडे संघाकडून आलेला हा चढाईपटू आपण पाहतोय. उजव्या पगडीत
एकची आहे.
बघा सर, आपल्याला माहिती आहे प्रतीक सावंत सुद्धा अँकल होल्ड करण्यामध्ये अग्रेसर नेहमीच असतो. जेव्हा जेव्हा प्रतीकला संधी मिळते एक जबरदस्त अँकल होल्ड असतो प्रतीकचा. आताही आपण या ठिकाणी पाहिलंय प्रतीककडून एक जबरदस्त असा अँकल होल्ड आणि रायडर बाद होतोय. एक आशेचा किरण मुशेदच्या पॅन्डलमध्ये.
हर्ष सातमकर मुशेत संघाकडून चढाई करताना हर्ष सातमकर हँड टच करून गुण टिपण्याचा प्रयत्न करताना मला वाटतं रिक्त हस्ते परततोय. पुन्हा एकदा अंश धोंडसेकर, एक मजबूत नामांकित असा चढाईपटू धोकडे संघाचा. काहीशी शांत आणि संयमी अशी चढाई यावेळेस.
बोनस दिला, बोनस दिला,
पाहूया कितपत यशस्वी ठरणार अंश.
एक दिला, बोनस दिला.
आला. झाली लेवल.
परत एक वर, परत पाच.
विशेष म्हणजे बघा सर, आपण बघतोय फाईव्ह रेडच्या सामन्यामध्ये आदेश सारख्याला पकड झालेली दिसते ग्राउंड नंबर दोन वर.
लेवल झाली पाच पाच. लेवल आहे.
एक जबरदस्त अशी मोर्चे बांधणी ज्याला म्हणतात वायशेत संघाकडून पाहायला मिळतंय. कल्याण.
पुन्हा एकदा तुटीत काळाचा अवलंब. मुशेत विरुद्ध धोकोडे, गावदेवी मुशेत विरुद्ध जय गणेश धोकोडे दोन संघादरम्यान सुरू असलेली लढत आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर. मैदान क्रमांक दोन वर यानंतर लगेचच तयार व्हायचं आहे श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी. श्री गणेश खंडाळा विरुद्ध नवयुवक चोंडी. मैदान क्रमांक एक वर मैदान क्रमांक एक वर गावदेवी मुशेत विरुद्ध जय गणेश धोकोडे. पुन्हा एकदा अंश धोंडसेकर चढाईसाठी तो टच करून गुण टिपण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया कितपत यशस्वी ठरणार. अठ्ठावीस नंबर जर्सी परिधान केलेला अंश धोंडसेकर मध्यरेषेजवळ रेंगाळण्याचा प्रयत्न करत बोनस गुण टिपून आपल्या प्रांगणात परततोय. त्याला प्रत्युत्तर चार नंबर जर्सी परिधान केलेला गौरव लोहार गावदेवी मुशेत संघाकडून चढाई करताना तो टच करून गुण टिपण्याचा प्रयत्न करताना गौरव लोहारचा एक उंचपुरा असा चढाईपटू मुशेत संघाचा. पुन्हा एकदा अंश धोंडसेकर चढाईसाठी जय गणेश धोकोडे संघाचा अंश धोंडसेकर चढाईसाठी उजव्या कोपऱ्यातून चढायला सुरुवात. एक आक्रमक अशी चढाई करण्याच्या प्रयत्नामध्ये पाहूया कितपत यशस्वी ठरतोय आणि निश्चितच एक गुण टिपण्याचा दावा करतोय अंश धोंडसेकर आणि एक गुणाची कमाई करून परतलाय आणि थोडीशी दुखापत झालेली मुशेत संघाच्या चढाई.
हॅलो, दरम्यान ग्राउंड नंबर दोन वर नक्की जे कबड्डी मायबाप रसिक आहेत काहीसे बोलत असेल की नशीब तिथेच बसलो, कारण गोल्डन रेड वर सामना गेलेला आहे. जसं मी आत्ताच म्हटलं की दुसरी सुपर ओव्हर टाकावी लागली अफगाणिस्तान वर्सेस इंडिया, तशी आजच्या या रात्रीमध्ये या धोकोडी नगरीमध्ये आयोजित गावदेवी क्रीडा मंडळ धोकोडे या स्पर्धेमध्ये दोन दिग्गज संघ जय हनुमान वायशेत वर्सेस नांदाईदेवी नांदाईपाडा. पहिला सामना बरोबरी सुटला, नंतर फाईव्ह रेड मध्ये आला आणि तिथे बरोबरी सुटल्यामुळे आता गोल्डन रेड ची संधी कोणाला मिळालेली आहे आणि ती नक्कीच वायशेतला मिळालेली आहे गोल्डन रेड. पाहूया.